ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
संशोधकांची नावं आणि त्यांनी लावलेले शोध नुसती जंतू. सातारा जिल्ह्यामध्ये गेली 25 वर्ष हा ग्रंथ महोत्सव अत्यंत उत्साहानं साजरा केला जातो. विद्यार्थ्यांमध्ये तसेच सर्व नागरिकांमध्ये वाचन संस्कृती निर्माण व्हावी, सर्वांनी वाचावं यासाठी हा ग्रंथ महोत्सव साजरा होतो. आज आम्ही इथं रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजमधून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन आलेलो आहोत. तर आमच्या विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांना अनेक गोष्टी कळावीत, त्यांच्यामध्ये ज्ञान, माहिती आणि इतर सर्व गोष्टींचा त्यांची माहिती मिळण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना इथं आणलेलं आहे.
Incoming.
आमच्या विद्यार्थ्यांनी सर्व पुस्तकं हाताळली, त्यांनी खरेदीही केलेली आहे इथं. आम्ही सर्वजणच दरवर्षी इथं येतो आणि विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रवृत्त करत असतो. त्या दृष्टीनं हा ग्रंथ महोत्सव अत्यंत उत्तम आणि उपयुक्त आहे. धन्यवाद.
माझं नाव शर्वरी श्रीकांत जगदाळे आहे. मी इयत्ता 11वीत आत्ता स्टडी करत आहे. मी इथं आले आणि इथं आल्यावरती मला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पुस्तकं बघायला भेटली. अतिसुंदर पुस्तकं आहेत. त्यातूनच पुस्तकांतून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीचं ज्ञान मिळतं. तसंच मी एक पुस्तक खरेदी केलं होतं मध्ययुगीन भारत म्हणून. ते पुस्तक मला खूप आवडलं. त्या पुस्तकात मध्ययुगीन भारताबद्दल खूप काही गोष्टी ज्या आपण पुस्तकात वाचतो, 5वी ते 10वीच्या अभ्यासक्रमात त्या सगळ्या गोष्टी त्या पुस्तकात आहेत. ते पुस्तक खूप सुंदर आहे.
वाचाल तर, वाचाल तर, ग्रंथ हेच आमचे, ग्रंथ हेच आमचे.
नमस्कार, मी प्राध्यापक संदीप भुजबळ, छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा. आम्ही आज इयत्ता 11वी आणि 12वीचे विद्यार्थी घेऊन या ग्रंथ महोत्सवास भेट देण्याकरिता आलेलो आहोत. आमच्या महाविद्यालयामध्ये मुलांचा गुणात्मक विकास होण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात.
स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन केंद्र, त्याचबरोबर कमावू शिका योजना, NCC, NSS आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणद्वारे मुलांच्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या अनुषंगाने कॉलेज नेहमी प्रयत्नशील असतं. आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय प्रिन्सिपल डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब यांचेसुद्धा वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत असते. आजचा ग्रंथ महोत्सवास भेट देण्याचा हेतू असा की आमचे अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात. आजपर्यंत 1000 जवळपास विद्यार्थी हे आमच्या महाविद्यालयातून class 1, class 2, class 3 अधिकारी झालेले आहेत. या विद्यार्थ्यांना सुद्धा वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने विविध प्रकारची पुस्तके त्यांना पाहावयाला मिळावीत या अनुषंगानं या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत. आमच्या विद्यार्थ्यांनी सर्व पुस्तक स्टॉलला भेट दिली. त्याचबरोबर आज जे कवी संमेलन चाललेलं होतं त्या अनुषंगानं काही कविता देखील मुलांनी ऐकल्या. मुलं खूप भारावून गेली. मुलांच्या सोबत आमचे सर्व स्टाफ, आमच्या महिला भगिनी असतील, त्याचबरोबर शिक्षक सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सर्वांनीच वेगवेगळ्या स्टॉलमध्ये जाऊन पुस्तके पाहून या ग्रंथ महोत्सवाचा आनंद घेतला. आम्ही खूप या महोत्सवानिमित्त या ठिकाणच्या संयोजकाचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
नमस्कार, माझे नाव शील काकडे. मी आत्ता 12वीमध्ये आहे. माझ्या कॉलेजचे नाव आहे छत्रपती शिवाजी कॉलेज. आम्ही सगळे इथं पुस्तके बघायला आलेलो. इथं खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके आहेत. इथं बाहेरून म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं, जसे की महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, परत वेगवेगळ्या सायंटिस्ट यांच्याबद्दलची अशी पुस्तकं आहेत. तर तुम्ही नक्की भेट द्या. आम्ही सगळी मुलं आलेलो आमच्या शिक्षकांसोबत. आम्हाला खूप छान वाटलं. ग्रंथ आमचे मित्र, ग्रंथ आमचे मित्र.